नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की तिलोत्तमाला कळतं जगन्नाथने आपल्याला फसवलं. त्यावेळेस तिलोत्तमाच्या पायाखालची जमीन सरकते आणि तिला राग खूप अनावर झालेला असतो. तिलोत्तमा मोठ्याने ओरडत असते. तिलोत्तमा म्हणते, ज्या माणसावरती एवढा विश्वास ठेवला त्या माणसाने विश्वासघात केला, पण का हो जगन्नाथ परका माणूस आहे ना, पण तुम्ही सगळे तुम्ही माझी माणसं आहात ना, तुम्ही मला काच नाही सांगितलं? निदान एक फोन तरी करायचा होता ना, नाहीतर स्वतः येऊन सांगायचं होतं. असा किती वेळ लागला असता, तुम्ही सांगायला हवं होतं. नील म्हणतो, मॉम अगं फोन केला होता पण तू फोन नव्हते उचलत. राजकुमार म्हणतो, मॉम सारंग मेन्स लग्न होतं आणि तिकडे मीडियावाले सगळे हजर होते. अगं या मुलीला नाकारलं असतं ना तर आपलं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं, आपला बिझनेस कोलमडला असता, म्हणून हे करावं लागलं. तिलो म्हणते, म्हणून हे असं करून बसलात तुम्ही. जगन्नाथने मला फसवलं, एका आईचा घात केलाय त्याने, मला सारंगच्या लग्नात येऊ दिलं नाही. मला म्हणाला की पूजा करायला बसा आणि मी इकडे मूर्खासारखी एकटीच पूजा करत बसले होते. मी त्याला सोडणार नाही, त्याने खूप चुकीचं केलंय. चक्रव्यूह रचला आणि माझ्या सारंगला अडकवलं. तिलोत्तमा मोठमोठ्याने रडत असते आणि ती म्हणत असते की अहो आपण हरलो हरलो आपण. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा सावर स्वतःला. तिलोत्तमा सावलीला बघते आणि तिचा राग अजूनच वाढतो. तिलोत्तमा सावलीकडे येते आणि दोन्ही हाताने तिला घट्ट धरते आणि तिला म्हणते, आणि तू ग, तुला काय मिळालं होतं हे सगळं करून? कधीपासून तुमचं प्लॅनिंग चालू आहे आमच्या कुटुंबाला उद्ध्वस्त करायला? तू इथे आली आहेस ना, काय मिळालं तुला हे सगळं करून? पैसा, संपत्ती, प्रॉपर्टी अगं आम्हाला मागायचं होतं ना, आम्ही दिलं असतं ना तुला. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा तिची यात काहीच चूक नाहीये, सोड तिला. तिलोत्तमा म्हणते, हिची काहीच चूक नाहीये. चंद्रकांत म्हणतो, हो तिची काहीच चूक नाहीये, अगं जसं आपण फसलो गेलोय ना तशी ती पण फसली गेली आहे. तिच्या लग्नासाठी जगन्नाथने एक नवरा मुलगा उभा केला होता, खोटा मुलगा. जशी अश्मी उभी केली होती ना तसंच सेम. अगं हिला सुद्धा काहीच माहिती नव्हतं. जगन्नाथने हिच पण आयुष्य उद्ध्वस्त करायचं ठरवलं होतं, हिच पण आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. तिलोत्तमा म्हणते, हो द्यायचं होतं ना हिचं आयुष्य उद्ध्वस्त, हिचा आणि आपला काय संबंध आहे? अहो इतका का पुळका आलाय तुम्हाला हिचा? आणि एवढ्यात जर पुळका आला असेल ना तर आपण NGO मध्ये हिला काम दिलं असतं, आपल्या इथे नोकरी दिली असती, हवा असला तर पगार डबल दिला असता, पण हे केलंत तुम्ही, सारंगच्या आयुष्यात हिला आणलं तुम्ही, तुम्हाला हिचा पुळका आहे ना, हिचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला नको. अहो पण माझ्या सारंगचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि ते पण हिच्यामुळे, त्याचं काय? आणि हे सगळं तुमच्यामुळे झालंय. चंद्रकांत म्हणतात. म्हणतो तिलोत्तमा, तुला वाटतंय तसं इतकं साधं सोपं नाहीये. तिलोत्तमा म्हणते म्हणजे काय काय म्हणायचंय तुम्हाला? चंद्रकांत म्हणतो तुला आठवतंय का जगन्नाथची मुलगी सानिका? तेव्हा तिलोत्तमाला सगळं आठवतं. ती म्हणते हो, मग तीच काय? चंद्रकांत म्हणतो अगं आपणच सानिका आणि नील यांच्या लग्नाला नकार दिला होता ना, तू तिच्या मनाला लागेल एवढं घालून पाडून बोलली होतीस, तिच्या रंगरूपावरून बोलली होतीस, आठवतंय ना तुला? अगं ते रंगरूपावरून बोललेलं तिच्या जीवा बरे लागलं आणि घरी गेल्यावरती तिने स्वतःला जाळून घेतलं. तिलोत्तमा ते म्हणतात ना आपले कर्म आपला पाठलाग करतात, तेच झालंय आपल्या सोबत. आता तू असं समज जगन्नाथच्या मुलीऐवजी ही सावली आता इथे उभी आहे. जगन्नाथ असं म्हणणं होतं की नकळत आपल्या हातून जे पाप घडलं ना त्याचं प्रायश्चित्त त्याला हवं होतं, म्हणून त्याने सारंग सावली यांचं लग्न लावायचं ठरवलं. अगं त्या वेळेला तिकडे सगळे मीडियावाले होते, आपण जर हिला नकार दिला असता तर आपल्या कंपनीचं नुकसान झालं असतं. एकीकडे सावलीकडे मीडिया आणि एकीकडे सारंग आणि एकीकडे आपलं कुटुंब आणि रेप्युटेशन, या सगळ्याचं काय झालं असतं विचार कर, म्हणून हे सगळं करावं लागलं, हे सगळं असं पाऊल उचलावं लागलं. अगं माझी कोंडी झाली होती, नाजूक क्षण होता आणि त्यावेळेस मी विचार केला आणि म्हणून मी त्यावेळेस हा निर्णय घेतला. मला मान्य आहे तिलोत्तमा, हे सगळं अनपेक्षित आहे, कठीण आहे, म्हणून आता चिडचिड करून काही होणार नाहीये, जे झालं ते विसरून जा आणि या मुलीचा स्वीकार कर. तिलोत्तमा म्हणते हिचा या मुलीचा स्वीकार करू का मी? थांब मी हिला दाखवतेच, असं म्हणून तिलोत्तमा सावलीवर हात उचलते. चंद्रकांत तिला पकडतो आणि म्हणतो हे काय करतेस तू? तिलोत्तमा मोठमोठ्याने ओरडत असते आणि म्हणत असते की चंद्रकांत हात सोडा माझा. चंद्रकांत म्हणतो अगं हात काय उचलतेस, ती आता आपली सून आहे, देवा ब्राह्मणाच्या साक्षीने तिचं आणि सारंगचं लग्न झालंय, तिचा स्वीकार करायला हवा. तिलोत्तमा म्हणते मी नाही स्वीकार करणार, हे तुम्ही केलं ना हे मग तुम्ही स्वीकार करायचा, मी हिला सून कधीच मानणार नाही, हिची लायकी आहे का सारंगच्या शेजारी उभी राहायची? काय घे तुझी लायकी आहे का सारंगच्या शेजारी उभी राहायची? ज्ञाने तुला नांदवायची लायकी आहे का तुझी? बघ हे माझं घर आहे आणि एवढ्या मोठ्या घरात राहायची तुझी लायकी आहे का? हे माझं कुटुंबासोबत राहायची तुझी लायकी आहे का? नाही, या मुलीची लायकी नाहीये म्हणून ही या घरामध्ये राहणार नाही. मी जेव्हा पहिल्यांदा या मुलीला पाहिलं होतं ना तेव्हाच माझ्या डोक्यात गेली होती ही, आणि जेव्हापासून हिची सावली माझ्या सारंगच्या आयुष्यावरती पडली तेव्हापासून काहीतरी चुकीचं घडतन्य, वाईट घडतन्य आणि हिच्यामुळेच हे सगळं झालंय, हिची लायकी नाहीये या घरात राहायची. चंद्रकांत म्हणतो तिलोत्तमा अशी चूक करू नकोस तू आता. तिलोत्तमा म्हणते चूक ना आहे चूक आणि चूक मी नाही केलेली आहे, हिच्या आईवडिलांनी केलेली आहे चूक.
अशा मुलीला जन्माला घालून त्याने चूक केलेली आहे. मला आधी वाटलं होतं की ही गरीब आहे, पण ही गरीब वगैरे काही नाहीये. पैशासाठी सगळं केलं हिने. हिच्या आईवडिलांनी पैशासाठी हिचा वापर करून घेतलाय. चंद्रकांत म्हणतो, असं नको बोलूस तू. तिलोत्तमा म्हणते, हो, असं नको बोलू तर कसं बोलू मी? अहो, यांना करताना लाज वाटत नाही आणि मी बोलताना लाजायच का? यांचे धंदे मला माहिती आहेत. या मुली या अशाच असतात. श्रीमंताच्या मुलांना गाठायच, त्यांना अडकवायच, त्यांना आपल्या नादी लावायचं आणि पैसा उकळायचा, हेच करतात ते. चंद्रकांत म्हणतो, नाही तिलोत्तमा, असं नको बोलूस, ही तशी नाहीये, ही खूप चांगली मुलगी आहे. तिलोत्तमा म्हणते, हो का? तुम्हाला पुळका आलाय का? येऊ दे, तुम्हाला पुळका आला तरी चालेल, पण मला माहिती आहे ही मुलगी कशी आहे ते. मी हिचा स्वीकार कधीच करणार नाही. काय तुला दिसतंय का आमचं स्टेटस काय आहे, तुझं काय आहे? अहो, तुम्हाला तरी कळतंय का आपलं स्टेटस काय आहे, आपला व्यवसाय काय आहे? अहो, माझ्या घरामध्ये फक्त सौंदर्य वास्तव्य करतं, म्हणून ही मुलगी मला माझ्या घरात आणि सारंगच्या आयुष्यात अजिबात नकोय. तुमच्या सगळ्यांना मी सांगते, ही मुलगी मला माझ या घरात नकोय. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा असं नको बोलूस, जे झालं ते विसरून जा ना. तिलोत्तमा म्हणते, नाही, जे झालं ते खूप झालं आणि मी हिला स्वीकारणार नाही, हा माझा फायनल डिसिजन आहे. चला सगळ्यांनी आतमध्ये. सगळेजण आतमध्ये जातात तेव्हा तिलोत्तमा चंद्रकांतला म्हणते, तुम्ही चला आतमध्ये. सगळेजण आतमध्ये निघून जातात आणि सावली तिथेच उभी असते आणि तिलोत्तमा सावलीला म्हणते, तू निघ इथून, चालते हो. आणि काय मला वाटलं होतं एवढा अपमान झाल्यावरती तू इथून निघून जाशील, पण अजून उभी आहेस ना, रहा उभी. जेवढा वेळ उभं राहायचं ना तेवढा वेळ उभी राहा, बघतेच मी पण किती वेळ उभी राहतेस ते. तुझ्यासारख्या मुलीला मी माझ्या घरात घेणार नाही. तिलोत्तमा आत जाते आणि दरवाजा लावून घेते. सावली बाहेर उभा राहून विठ्ठलाची मूर्ती हातात घेऊन खूप रडत असते. तर इकडे सावलीचे वडील आणि अप्पू देवाकडे प्रार्थना करत असतात. सावलीची आई म्हणते, अहो किती टेन्शन घेताय तुम्ही, चंद्रकांत म्हणालेत ना सावलीला स्वीकारतील आणि विश्वास दिलाय ना पोटच्या पोरीसारखं सांभाळतील म्हणून. बाबा म्हणतात, अगं मला माहिती आहे, अगं ते म्हणालेत, पण मला खूप काळजी वाटते. अगं ज्यांच्या दारात आपली उभा राहायची सुद्धा लायकी नाहीये त्या दारात ती गेली, मला खूप काळजी वाटते तिची, ती बरी असेल ना? तिथे सखाराम येतो आणि तो म्हणतो, बाबा अजिबात काळजी करू नका, आज आतापर्यंत सावलीच्या आयुष्यात सगळं चांगलं घडलं आणि इथून पुढे सुद्धा सगळं चांगलं होणार आहे आणि विठ्ठल करतोय ते सगळं, आपण अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. बाबा म्हणतात, साका तू फोन लाव ना, बघू ना सावली आतमध्ये गेली आहे का, तिला घरात घेतलं का, तिच्याशी बोललं ना जीवात जीव येईल. सका फोन लावणार असतो आणि तेवढ्यात तिथे जयंती येते. जयंती म्हणते, तुम्हाला कळतंय का ती आत्ता घरी गेली आहे, ती आराम करत असेल, झोपत असेल आणि तुमचे दळभद्र विचार चालूच आहेत का अजून पण? लक्ष्मी आता आपल्या घरी आली आहे, हे हसायचं खेळायचं सोडून काय चालू आहे तुमच्या सगळ्यांचं? दुःखी चेहरे आहेतच का? सकाळ जयंतीला गप्प राहायला सांगतो पण जयंती काही गप्प बसत नाही आणि जयंतीच्या बोलण्यावरून आई बाबा ठरवतात की सावलीला फोन नको करायला, तिला त्रास नको द्यायला. तर इकडे सारंग आपल्या रूममध्ये येतो आणि तो आरशामध्ये आपला सगळा अवतार बघतो. त्याला आठवतं की अस्मी आपल्या आयुष्यात कशी आली होती, अस्मीला प्रपोज केलं यापासून ते आतापर्यंत थोड्या वेळापूर्वी सगळं कसं चांगलं चालू होतं ते सगळं त्याला आठवत असतं आणि सारंग रडत असतो. तर इकडे तिलोत्तमा ही रागाच्या भरात लाईट बंद चालू करत असते. तिलाही सगळं आठवत असतं आपल्या आयुष्यात अस्मी कशी आली ते आतापर्यंत. सावली लग्न करून येईपर्यंत तिला सगळं आठवत असतं. तर इकडे सावली ही खूप रडत असते आणि ती देवाकडे प्रार्थना करत असते. सावली खूप रडत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. असेच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.